किशोर भाऊंची साफ नीती, सर्व शिक्षकांसाठी भाऊंची कृती. आता किशोर भाऊ देणार प्रत्येक शिक्षकांच्या विकास कार्याला गती. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल माननीय आमदार किशोर भाऊ दराडे यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक इंजिनियर आकाश वाल्मिकराव नागरे पाटील आणि दुष्यंत वाल्मिकराव नागरे पाटील, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक अतिशय धक्कादायक बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. येवल्यातील दलित बांधवांना शेड अभावी भर पावसात अंत्यविधी करण्याची वेळ आल्याची धक्कादायक बातमी आपण आपल्या SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. दिनांक 14 जुलै रविवार रोजी येवल्यातील धोंडीराम पडवळ वय 60 राहणार स्टेशन रोड यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं होतं. त्यांची अंत्ययात्रा येवल्यातील निर्वाणपथ कोटमगाव रोड या ठिकाणी आणण्यात आली. अग्निडाग दिल्यानंतर काही वेळातच जोराचा पाऊस सुरू झाला. पाऊस इतका जोरात होता की पेटलेली चिता विझते की काय असा सवाल निर्माण झाला होता. यावेळी काही तरुणांनी भर पावसात 45 लिटर डिझेलचा वापर करून कसाबसा अंत्यविधी संपन्न केला. या ठिकाणी शेडचीही व्यवस्था नसल्यामुळं हा अंत्यविधी भर पावसात करण्याची नामुष्की ओढवल्यामुळं दलित बांधव संतप्त झाले होते. दरम्यान प्रशासनानं या ठिकाणी त्वरित शेड बांधावं, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
या ठिकाणी भीमालय शेजारी जे निर्वाणपथ आहे, जेथे बौद्ध समाजाची अंत्यविधी केला जातो, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वरती शेड नसल्यामुळं अगदी या पावसामध्ये सुद्धा आम्हाला भर पावसामध्ये येऊन या ठिकाणी हा अंत्यविधी उरकावा लागत आहे. यासाठी आम्ही सर्व बौद्ध समाजाची तरुण मंडळी व सर्व समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो की तात्काळ या ठिकाणी शेड उभारून या लोकांना दिलासा मिळावा भविष्यात, जेणेकरून ज्या अंत्यविधीचा कार्यक्रम या ठिकाणी होतील त्यांना तो अंत्यविधी पूर्णपणे धार्मिक संस्कार पूर्ण होऊन तो अंत्यविधी व्हावा, हीच शासनाकडून अपेक्षा. या ठिकाणी नगरपालिकेने वारंवार अर्ज करून तोंडी सांगूनही केवळ काम करणार आहोत अशा वल्गना गप्पा मारल्या, या ठिकाणी स्वच्छताही राहत नाही. तर कृपया नगरपालिकेने या सर्व गोष्टीचा गांभीर्यपूर्वक विचार करून या ठिकाणी शेडची उभारणी करावी हीच विनंती.
डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉईड, PCOD या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिरा शेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क 8793337836.